पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजण्यास सुरुवात होताच दुसरीकडे स्वबळाचे नारेही घुमायला सुरुवात झाली आहे. आणि आता खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी महायुतीतल्या स्वबळावर थेट भाष्य केलंय. ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये भाजप स्वबळावर लढणार असल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये दिली आहे. ज्या ज्या ठिकाणी मित्रपक्ष एकमेकांचे स्पर्धक आहेत तिथे वेगळं लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र त्याचवेळी ठाकरेंचा बालेकिल्ला असणाऱ्या मुंबईत मात्र महायुती म्हणून लढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. काय म्हणालेत मुख्यमंत्री? ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवडला भाजप स्वबळावर लढेल. जिथे मित्रपक्ष एकमेकांचे स्पर्धक आहेत तिथं वेगळं लढू. निकालानंतर काय करायचं ते ठरवू. मुंबई मात्र महायुती म्हणूनच निवडणूक लढवणार. मुंबईत एकत्र आणि राज्यात वेगळं लढून एकत्र येणार. मतदार याद्यांवरून टीका करणाऱ्यांना त्यांच्याच पद्धतीनं उत्तर देणार. लोकसभेला महाविकास आघाडीला कसा फायदा झाला त्याचे पुरावेच देणार. सध्या तरी वर्षा निवासस्थानीच राहणार. दिल्लीत जाण्यावर 2029 नंतर बघू असंही ते म्हणाले. दरम्यान शंभूराज देसाईंनी या संदर्भात काय म्हटले तेही आपण पाहूया.
या ठिकाणी महायुती करणं शक्य आहे तिथं त्या त्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधी म्हणजे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, इतर दोन पक्षांचे संपर्कमंत्री, त्या जिल्ह्यामध्ये असणारे महायुतीचे आमदार खासदार यांनी एकत्र बसावं आणि विधानसभा मतदारसंघनिहाय चर्चा करावी असं तर ठरलेलं आहे. त्याप्रमाणे बऱ्याचशा जिल्ह्यांच्या प्राथमिक बैठका झालेल्या आहेत. आता सगळ्यांचे एकत्र अहवाल राज्य समन्वय समिती पुढे येईल महायुतीच्या आणि मग त्याच्यावरती निर्णय होईल.
ठाण्यात भाजप, शिवसेना आणि Ajit Pawar आंची राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांची महायुती म्हणून लढायचं की स्वतंत्र हे ठरवण्याचे अधिकार उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना देण्यात आले असल्याची सूत्रांची माहिती आहे. ठाणे शहरासह अख्खा ठाणे जिल्हा Eknath Shinde आणि पर्यायानं त्यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आगामी महापालिकांच्या निवडणुकीत ठाणे आणि इतर महापालिकांमध्ये महायुती म्हणून लढल्यास भाजप आणि शिवसेनेत जागावाटपात वाद होऊ शकतो. त्यानंतरही भाजपला ठाण्यात कमी अधिक जागा मिळाल्यास त्याचा शिंदे आणि शिवसेनेला फटका बसू शकतो. कारण ठाणे महापालिकेची उमेदवारी न मिळणारे उमेदवार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे ठाण्यामध्ये महायुती म्हणून लढायचं की स्वतंत्र या संदर्भात निर्णय घेण्याचे सर्वाधिकार महायुतीकडून शिंदेंना देण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे.
महाविकास आघाडीत नव्या भिडूवरून रणकंदन सुरू असतानाच आता भाई जगतापांच्या बॉम्बमुळे नवा ट्विस्ट आलाय. मुंबईमध्ये Raj Thackeray च काय पण उद्धव ठाकरेंसोबतही काँग्रेस लढणार नाही असं खळबळजनक वक्तव्य भाई जगताप यांनी केलंय. मुंबईमध्ये मनसे आणि शिवसेनेसह लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता नसल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र पक्षाचा निर्णय अंतिम असेल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे भाई जगतापांच्या या भूमिकेशी काँग्रेस हायकमांड सहमत होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचसोबत खुद्द Uddhav Thackeray आणि शरद पवार नेमकी काय भूमिका घेणार हे येत्या काळात स्पष्ट होईल.
कार्यकर्ता एक अपने झंडा 140 साल हुए कांग्रेस को, वो अपने कंधे पे लेके घूमता है. एक ही उसकी एक ये होती है, मंशा होती है कि भाई कभी ना कभी मैं लड़ूं. तो ये कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, Raj Thackeray की तो सवाल ही नहीं पैदा होता. कभी भी कांग्रेस ने कभी भी ऐसा नहीं कहा है कि हम उनके साथ, यानी अगर Raj Thackeray को साथ में लेना है, ये कभी भी कांग्रेस ने नहीं कहा और नहीं कहेंगी. मुंबई महानगरपालिका असू द्यात किंवा जिल्हा परिषदा असू द्यात किंवा नगरपालिका असू द्यात, नगरपंचायती असू द्यात, ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या काँग्रेसने स्वबळावर लढायला पाहिजे, अशा पद्धतीची मी माझी भूमिका मांडली. आमच्या ह्या पॉलिटिकल अफेअर कमिटीमध्ये जवळजवळ 15 लोक आहेत, ह्याच्यातल्या बहुतेक लोकांनी हाच सूर असंच मत मांडलं.
अनेक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची अशा स्वरूपाची भावना आहे आणि त्यांनी ती भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. यावर पक्ष जो आहे एकत्रित बसून नेतृत्वाशी आणि सहकार्याशी चर्चा करून आवश्यक तो निर्णय निवडणुका जाहीर होता क्षणी निश्चित घेईल.
तर त्याचवेळी विजय वडेट्टीवारांनी मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आम्ही Raj Thackeray ंचं स्वागत करतो असं म्हटलंय.
आम्ही स्वागत करतो त्या दोघांच्या युतीचं, कारण Raj Thackeray कडे 5-7% मतदान जे नेहमी त्याला मिळतात, त्यांच्या पक्षाला मिळतात राजजींच्या, त्यामुळं त्याचा फायदा होऊन जर मराठी बांधव एकवटत असेल, कारण मुंबईमध्ये जे आत्ता जो काही भाजपचा चेहरा उघडकीस आलेला आहे तो चेहरा एक गुजराती चेहरा म्हणून ओळखीस आला आहे, उघडकीस आलेला आहे, तो फेस केलेला आहे. त्यामुळं त्या महाराष्ट्राच्या अस्मितेला पूरक असं ते दोन भाऊ करत असतील तर कुणाला वाईट वाटण्याचं कारण नाही.
आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. या संदर्भात मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर यांची प्रतिक्रिया आली आहे, ती आपण पाहूया.
कोणी हात पसरलाय आमच्या पक्षाकडनं, आमच्या नेत्यांकडनं, आमच्या सर्वोच्च नेतृत्वाकडनं तसं काही तुम्हाला ऐकायला मिळालंय का? मग त्यामुळे त्याच्यावर आता भाष्य करणं योग्यच ठरणार नाही. आमच्याकरता राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील त्यावर उत्तमरित्या काम करणं हेच एक आहे. की त्यांच्याकडे कोणी गेलंय का? न जाताच त्याचं काही बोलत असतील तर आता काय बोलणार याच्यावरती? त्यांचं बोलणं त्यांना लखला भाऊ.
राज्याच्या राजकारणात ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या संभाव्य युतीची चर्चा टिपेला पोहोचली असताना माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांची काल त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. दोन सख्या चुलत भावांमध्ये गेल्या 3.5 महिन्यात झालेली ही आठवी भेट आहे. Raj Thackeray यांच्या आई मधुवंती ठाकरे यांचा वाढदिवस हे उद्धव ठाकरेंच्या भेटीचं कारण असल्याचं सांगण्यात येत आहे. मधुवंती ठाकरे या नात्यानं Uddhav Thackeray यांच्या सख्या मावशी आणि सख्या काकूही आहेत. Uddhav Thackeray यांनी आपल्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या उपशाखा प्रमुखांचा मेळावा घेण्याची घोषणा केली आहे. येत्या सोमवारी म्हणजे 27 ऑक्टोबरला मुंबईतल्या वरळीच्या NSCI डोममध्ये उपशाखा प्रमुखांच्या या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. Uddhav Thackeray यांनी महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासोबत निवडणूक आयोगाची भेट घेऊन लागोपाठ 2 दिवस विविध मुद्द्यांवरती चर्चा केली होती. त्यानंतर Raj Thackeray यांनी मतदार याद्यांमधल्या घोळासंदर्भात मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला होता. आता Uddhav Thackeray हे मतदार याद्यांमधल्या घोळासंदर्भात उपशाखा प्रमुखांच्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेच्या युवा सेनेचा उद्या कार्यक्रम होणार आहे. या वरळी डोम इथं होणाऱ्या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. युवा महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनाही मार्गदर्शन करतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये युवा सेना सक्रिय असेल. मुंबई महापालिकेनं सार्वजनिक आरोग्याच्या कारणास्तव दादरमधला कबूतरखाना बंद केल्यामुळे जैन समाजात सध्या संतापाचं वातावरण आहे. त्या पार्श्वभूमीवर जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी येत्या 1 नोव्हेंबरपासून आझाद मैदानात उपोषण करण्याची घोषणा केली आहे. कबूतरखान्यांच्या बंदीच्या निर्णयाचा निषेध करून त्यांनी काही दिवसांपूर्वी प्रसंगी शस्त्र उचलण्याचाही इशारा दिला होता. पण आता निलेशचंद्र विजय यांनी शांततामय मार्गाने आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील कबूतरखाने हा जैन समाजाच्या धार्मिक परंपरेचा भाग आहेत आणि ते बंद करणं म्हणजे आपल्या धार्मिक भावनांवर आघात असल्याची जैन समाजाची भावना आहे. त्यामुळे कबूतरखाना बंद करण्याच्या निर्णयाविरोधात जैन समाज तीव्र भूमिका घेताना दिसतोय. माधुरी हत्तीणीला पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी हालचाली सुरू झाल्याची चर्चा रंगली आहे. नांदणीमध्ये माधुरी हत्तीणीसाठी उभारण्यात येणाऱ्या सेंटरसाठी लागणारे सगळे परवाने पुढच्या 20 दिवसांमध्ये घ्या अशा सूचना उच्चस्तरीय समितीच्या सुनावणीत नांदणी मठाला देण्यात आल्या आहेत. नांदणी मठ, पेटा आणि वंताराचे डॉक्टर माधुरी हत्तीणीच्या आरोग्याची तपासणी करतील आणि त्यानंतर तिच्या आरोग्याचा अहवाल उच्चस्तरीय समितीकडे सोपवण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. मुंबईमध्ये दिवाळीच्या 2 दिवसात फटाक्याची आतषबाजी जोरदार सुरू आहे. याचा फटका मुंबईच्या हवेवर झालाय. प्रदूषण पातळी कमालीची वाढली आहे. प्रदूषणामुळे मुंबईतील पहाट धुरकटलेली होती. प्रदूषणामुळे अनेकांना खोकला, सर्दीचा त्रास सुरू झालाय. हवामान विभागानं पुढील 2 दिवस काही भागात पावसाचाही अंदाज वर्तवलाय.
वाशिमच्या पाटणी चौक इथे सोयाबीनच्या 40 क्विंटल गोणीला आग लागली आहे. गोदामामध्ये ठेवलेल्या सोयाबीनला मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवली जाते. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. नाशिकमध्ये सर्वत्र दिवाळीचा उत्सव साजरा होत असताना गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले काही राजकीय नेते मात्र यंदाची दिवाळी कोठडीत साजरी करत आहेत. आरपीआयचे प्रकाश लोंढे, भाजपचे मामा राजवाडे, अजय बागुल तसंच माजी नगरसेवक जगदीश पाटील आणि उद्धव निमसे हे सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. तर शिंदेंच्या शिवसेनेत नुकतेच प्रवेश केलेले योगेश शेवरे, पवन पवार आणि विक्रम नागरे यांच्यावरही गुन्हे दाखल असून ते पोलिसांच्या रडारवर आहेत. काहींनी कारवाईच्या भीतीनं नाशिक सोडलंय. त्यामुळे सणासुदीच्या काळात मतदारांपर्यंत पोहोचण्याची संधी गमावल्यानं या नेत्यांचं राजकीय भवितव्य आणि निवडणुकीतले दावे धोक्यात येण्याची चांगलीच शक्यता आहे. नाशिकच्या मालेगावातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि काकानी शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी 250 वर्षांची परंपरा जोपासत मालेगावच्या भुईकोट दुर्गावरती दीपोत्सव साजरा केला. एक पणती अमर जवानांसाठी या उद्देशानं भव्य दिव्य असा हा दीपोत्सव सोहळा पार पडला. यामध्ये हजारो पणत्या, शेकडो मशाली, LED Sharpie यांच्या विद्युत रोषणाई करत संपूर्ण भुईकोट दुर्ग परिसर उजळून निघाला. यावेळी प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोषही करण्यात आला. ठाण्यातल्या कोपरी परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. साई दहीकाला उत्सव मंडळातर्फे 26 वर्षांपासून या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. कोपरीतील अष्टविनायक चौकात 3500 दिवे प्रज्वलित करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार जितेंद्र आव्हाड, मनसे नेते अविनाश जाधव यांनीही हजेरी लावली. छठ पूजेसाठी उत्तर प्रदेशमध्ये जाणाऱ्यांची मोठी गर्दी रेल्वे स्थानकांवर पाहायला मिळतेय. अनेक ठिकाणी प्लॅटफॉर्म खचाखच भरलेले दिसत आहेत. ट्रेनमध्ये जनरल डब्यात चढण्यासाठी प्रवासी मोठी कसरत करतायत. छठ पूजेला जाणाऱ्यासाठी विशेष ट्रेन सोडण्यात आल्यात. देशभरात विशेष गाड्या सोडल्या गेल्या, ज्यामध्ये पश्चिम रेल्वेनं 6 अनारक्षित फेस्टिवल स्पेशल ट्रेन चालवल्यात. मात्र तरी देखील मोठी गर्दी पाहायला मिळतेय. दिल्लीमध्ये फटाक्यांना सशर्त परवानगी देण्यात आली, मात्र अनेक ठिकाणी नियमांचं उल्लंघन झाल्यानं दिल्लीमध्ये हवेची गुणवत्ता ढासळली. अक्षरधाममध्ये हवेची गुणवत्ता 350 AQI नोंदवण्यात आली असून खराब श्रेणीमध्ये नोंद करण्यात आली आहे. अमित शहा आजपासून 3 दिवसांच्या बिहार दौऱ्यावर आहेत. सिवान, बक्सर, नालंदा, मुंगेर आणि खगरिया इथं जाहीर सभा घेणार आहेत. भाजप नेत्यांशी बोलतील आणि निवडणुकीचा अभिप्राय घेतील. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आज बिहारच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर पाटणा इथं येत आहेत. नड्डा औरंगाबादच्या गोह आणि वैशालीपूरच्या पाटेपूर विधानसभा मतदारसंघात जाहीर सभांना संबोधित करतील. ते हसपुरा येथील हायस्कूल क्रीडांगणावर निवडणूक रॅलीला संबोधित करतील आणि त्यानंतर ते वैशालीतील पाटेपूरला रवाना होतील. ते दुपारी 2 वाजता पाटेपूर येथील श्री रामचंद्र सिंह हायस्कूल क्रीडांगणावर निवडणूक रॅलीला संबोधित करतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी 25 ऑक्टोबर रोजी आयोजित रोजगार मेळाव्याच्या 17व्या पर्वामध्ये देशभरातील 51,000हून अधिक उमेदवारांना सरकारी नोकऱ्यांसाठी नियुक्तीपत्रांचं वाटप करतील. पंतप्रधान मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन देशभरातील विविध ठिकाणी एकाच वेळी होणाऱ्या समारंभांना संबोधित करतील. या कार्यक्रमांतर्गत डाक विभागासह अन्य सरकारी विभागांमध्ये भरती करण्यात आलेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रकं दिली जातील. अमेरिकेनं 2 रशियन तेल कंपन्यांवरती निर्बंध लादलेत. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी निर्बंधांची घोषणा केली. रोजनेफ्ट आणि लुकोईल या तेल कंपन्यांवरती निर्बंध लादण्यात आले. युद्ध रोखण्यासाठी आर्थिक निर्बंध लादण्यात आलेत. या कंपन्यांच्या अमेरिकेतील मालमत्ता गोठवण्यात आल्या असून आर्थिक व्यवहार रोखण्यात आले. फेब्रुवारी 2022 मध्ये सुरू झालेल्या युक्रेनमधील रशियाच्या युद्धामध्ये त्वरित युद्धबंदीसाठी मॉस्कोला सहमती देण्याचं आवाहन केलं होतं. उत्तराखंडमधील प्रसिद्ध चारधाममधील केदारनाथ आणि यमुनोत्री मंदिराचे दरवाजे आज बंद होतील, तर गंगोत्री मंदिराचे दरवाजे कालच भाविकांसाठी बंद झाले. थंड हवामान आणि बर्फवृष्टीमुळे भाविकांसाठी या पवित्र मंदिरांचे दरवाजे दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात बंद केले जातात. चार धामांपैकी सर्वात शेवटी बद्रीनाथ धामचे दरवाजे बंद होतात. दरम्यान मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा मोठ्या प्रमाणात भाविकांनी चारधाम यात्रेला हजेरी लावली होती. मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये गोवर्धन पूजेच्या दिवशी एक अनोखी परंपरा पाळण्यात आली. 2 युवकांना तोंडावर चादर टाकून झोपवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्या अंगावरून जवळपास 2 डझन गायी नेण्यात आल्या. ढोल ताशांच्या गजरात ही सगळी अनोखी परंपरा पार पडली. दरम्यान गायी या युवकांच्या अंगावर धावून गेल्यानंतर या तरुणांना इतर लोकांनी आधार देत उठवल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. हरिद्वारमधल्या एका महामार्गावर काही तरुण दुचाकीवरून स्टंटबाजी करताना दिसले. त्यांच्या या स्टंटबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या 3 तरुणांवर कारवाई केली. व्हिडिओमध्ये मुलं हरिद्वारच्या रस्त्यांवर धोकादायक बाईक स्टंट करताना पाहायला मिळत आहेत. पॅरिसमधील जगप्रसिद्ध लुव्र म्युझियममध्ये काही दिवसांपूर्वी चोरी झाली आणि चोरांनी अवघ्या 7 मिनिटात 200 कोटी रुपयांचे मौल्यवान दागिने घेऊन पोबारा केला होता. या चोरीच्या घटनेचा AI video समोर आलाय. चोरांनी शिडीचा वापर करून चोरी केली आहे असं या व्हिडिओमध्ये दिसतंय. या चोरीच्या घटनेची सध्या जगभरात चर्चा सुरू आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला दुसरा एकदिवसीय सामना आज ॲडलेडमध्ये खेळला जाईल. टीम इंडिया पहिला सामना गमावल्यानंतर आज मालिका बरोबरीत आणण्याच्या निर्धारात आहे. सगळ्यांच्या नजरा विराट कोहली आणि रोहित शर्मावर असतील, जे संघाला मजबूत सुरुवात देण्याची अपेक्षा आहे. भारतीय गोलंदाजांनाही ऑस्ट्रेलियन फलंदाजांना रोखण्यासाठी अतिरिक्त मेहनत घ्यावी लागेल. महिला विश्वचषकात आज भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना होणार आहे. भारतासाठी आजचा सामना करो या मरो अशा स्थितीत खेळावा लागणार आहे. आजच्या सामन्यामध्ये पराभव भारताला परवडणार नाही. थेट स्पर्धेतून आव्हान संपुष्टात येण्याची नामुष्की भारतावर येऊ शकते. मात्र विजयी झाल्यास थेट सेमीफायनलमध्ये स्थान मिळवण्याच्या आशा जिवंत राहतील. भारतीय